नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण निरोगी केसांसाठी काही खास tips पाहणार आहोत. तर चला टिप्सला सुरुवात करूया. त्यामधील पहिली tips, कोरफडीमध्ये भरपूर जीवनसत्वे आणि खनिजे असतात जे केस तुटणे, ताकद वाढवणे आणि केसांना वाढीस चालना देण्यासाठी फायदेशीर ठरतात. कोरफडीमध्ये प्रोटोलायटिन असतात जे टाळूंचे मृत पेशी काढून टाकण्यास देखील मदत करतात. यामुळे तुम्हाला घनदाट केस हवे असतील तर केस स्वच्छ करण्यासाठी देखील कोरफडीचा तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर पुढील tip अशी आहे, कांद्याचा रस अर्धा तास केसांच्या मुळाशी लावून ठेवा, त्यानंतर केस स्वच्छ धुवा, याने केस गळती थांबण्यास मदत होते. त्यानंतर पुढील महत्त्वाची tip, केसांच्या वाढीसाठी कढीपत्ता खूप फायदेशीर आहे. बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ असल्यामुळे केसांमध्ये होणारा कोंडा दूर होण्यास मदत होते. त्यानंतर पुढील केसांसाठी tip अशी आहे, तुमच्या केसांची वाढ चांगली होत नसेल आणि दुहेरी केसांची समस्या असेल तर दही हा योग्य उपाय आहे. दह्याचा वापर करून तुम्ही केसांना अधिक शायनी आणि घनदाट करू शकता. दह्याचा नियमित केसावर वापर केल्याने केसामधील कोरडेपणा निघून जाण्यास मदत होते आणि कोंडा देखील कमी होतो. त्यानंतर पुढील निरोगी केसांसाठी tip अशी आहे, ॲलोवेरा जेलसह तुम्ही दही मिक्स करून घ्या आणि केसांना लावा. यामुळे केसांची चमक वाढेल आणि कोंड्यांची समस्या निघून जाण्यास मदत होते. हे नैसर्गिक उपाय असल्याने याचा कोणताही साईड इफेक्ट होत नाही. त्यानंतर पुढील निरोगी केसांसाठी खास tips, केस धुण्यापूर्वी दह्यामध्ये अंड्याचा बलक मिक्स करून हे मिश्रण तुम्ही केसांना लावून ठेवा. हा हेअर मास्क तुम्ही आठवड्यातून 2 वेळा लावा. त्यामुळे केसांना अधिक चमक येण्यासाठी, केस लांब होण्यासाठी, घनदाट होण्यासाठी याचा वापर होतो. दही आणि अंड्याचे मिश्रण तुम्ही हे असं वापरू शकता. त्यानंतर पुढील tip, जर केसामध्ये जास्तच कोंडा झाला असेल तर आंघोळीच्या अगोदर लिंबाच्या रसामध्ये साखर मिक्स करून 1-2 तास ठेवा आणि त्याने थोडा थोडा मसाज करा. याने तुम्हाला आठवड्यात नक्कीच फरक जाणवेल. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे कोंडा कमी होतोच, परंतु केस एकदम सॉफ्ट आणि उत्तम पोषण मिळण्याचे तुम्हाला जाणून येते. त्यानंतर पुढील tip, आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असते. केसामधील फंगल काढून टाकायचे गुणधर्म यामध्ये असतात. केसांना जर कोंड्याची समस्या असेल तर आवळा पावडरमध्ये लिंबाचा रस मिक्स करून तुम्ही हा लेप केसांना आंघोळीच्या 1 तास अगोदर लावा, त्याने तुम्हाला नक्कीच फरक पडलेला जाणवेल.
त्यानंतर पुढील निरोगी केसांसाठी tip अशी आहे, केसांमध्ये कोंडा दूर करण्यासाठी केस धुतल्यानंतर केसांना आवळा व शिकाकाई लावा आणि एक दिवस केस तसेच ठेवा, त्यामुळे केस घनदाट आणि काळेभोर होण्यास मदत होते. त्यानंतर पुढील tip अशी आहे, नारळाच्या तेलामध्ये लिंबाचा रस मिक्स करून केसांना रात्रभर लावून ठेवा. सकाळी केस कोमट पाण्याने धुवा, त्यामुळे केस तुम्हाला मऊ मुलायम झालेले दिसतील आणि कोंडा देखील जाण्यास मदत होते. त्यानंतर केसांसाठी निरोगी tip, आहारामध्ये दररोज एक टोमॅटो खाल्ल्याने केस पांढरे होत नाहीत. त्यानंतर पुढील निरोगी tip अशी आहे, केस मुलायम चमकदार होण्यासाठी कमीत कमी मेहंदी 3 ते 4 तास लावून ठेवा. त्यानंतर पुढील tip, ज्या दिवशी तुम्ही केसांना मेहंदी लावणार आहे त्या दिवशी केसांना तेल बिलकुल नाही लावायचं, त्यामुळे केसांना मेहंदी चिटकत नाही आणि केसांना देखील रंग येत नाही. त्यानंतर पुढील महत्त्वाची tip, मेहंदी लावण्यापूर्वी तुम्ही शॅम्पूने केस धुवा, परंतु मेहंदी लावल्यानंतर शॅम्पूने केस न धुता ती फक्त पाण्याने धुवायची आहेत, त्यामुळे केसांचा रंग जात नाही. त्यानंतर तुम्ही केसांना जास्त तेल लावून दुसऱ्या दिवशी स्वच्छ केस शॅम्पूने धुवा. त्यानंतर पुढील महत्त्वाची tip, जर तुम्हाला कोंड्याची समस्या असेल तर केसांना दही किंवा लिंबाचा रसाचा वापर करा, त्यामुळे कोंडा कमी होण्यास मदत होत आहे. मेहंदी लावताना देखील त्यामध्ये तुम्ही दही आणि लिंबू मिक्स करून मेहंदी लावा. त्यानंतर पुढील tip, मेहंदी भिजवताना कोणत्याही भांड्यामध्ये न भिजवता ती लोखंडी भांड्यामध्ये रात्रभर भिजत ठेवायची आहे, त्यामुळे मेहंदीमध्ये लोह तर उतरतेच पण केसांना देखील रंग छान येण्यास मदत होते. त्यानंतर पुढील tip, केस मुलायम व चमकदार होण्यासाठी कमीत कमी मेहंदी 3 ते 4 तास लावून ठेवायची आहे. त्यानंतर पुढील निरोगी केसांसाठी खास मेहंदीच्या बाबतीत अशी tip आहे, रात्री केसांना मेहंदी लावू नये. केसांना मेहंदी लावून कधीही तुम्ही रात्री झोपू नका. मेहंदी शरीरासाठी अतिशय थंड असते, त्यामुळे तुम्हाला सर्दी किंवा डोकेदुखीची त्रास होण्याची शक्यता असते. त्यानंतर पुढील tip, जर केस कोरडे असतील तर केसांना अंड्याचा बलक लावा, त्यामुळे केसांना एक चमकदार आणि मुलायम होण्यास मदत होते. मेहंदीमध्ये देखील तुम्ही 2 अंडी फोडून टाकू शकता, त्याने केसांना छान चमक येण्यास मदत होते. त्यानंतर पुढील tip, मेहंदी लावण्यापूर्वी केसांचा व्यवस्थित गुत्ता काढून घ्या, म्हणजे मेहंदी सगळीकडे सर्व केसांना व्यवस्थित लागेल.
त्यानंतर पुढील tip, मेहंदीच्या नियमित वापरामुळे केसातील कोंडा कमी होतो. त्यानंतर पुढील tip, मेहंदीमध्ये अँटीफंगल तत्व असल्यामुळे डोक्याची खाज कमी होण्यास देखील मेहंदीमुळे मदत होते. त्यानंतर पुढील tip, मेहंदीमध्ये मेथीदाण्यांची पूड वापरून केसांना लावल्यास केसगळतीच्या समस्येपासून तुम्ही सुटका करू शकता. त्यानंतर पुढील tip, मेहंदीमुळे केस मुळापासून मजबूत होण्यास मदत होते. मेहंदी एक प्रकारचे कंडिशनरचे काम करते. त्यानंतर पुढील tip, मेहंदी आणि मुलतानी माती यांचे पाण्यामध्ये भिजवून पेस्ट करा आणि ती केसांना रात्रभर लावून ठेवा. त्यामुळे तुमच्या केसातील तेलाची अधिक मात्रा कमी होण्यास मदत होते आणि केस देखील स्वच्छ होतात. त्याचप्रमाणे केस गळतीवर देखील हा पर्याय एक चांगला आहे आणि तो केसांना मऊ बनवण्यास देखील मदत करतो. असे छान छान tips मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. आजच्या व्हिडिओमधील जर एखादी tips तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा मी माझे नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.